काय?
चाल.
कुठे?
अरे बडा वारकरी तुम्ही वाट देखी ना, बस नाहीत ना आज. आज.
अहो काय मागे लटकणार बा?
अरे वहिनी होते का, मग मित्रमंडळी बठी बसेल, पण त्या म्हणे तू जाय म्हणत म्हणत जाय म्हणे आणि उमेशला ये म्हणे. येती त्याला दे ग देवा.
मी काय म्हण राहिलो,
हा.
तब्येत बरोबर नाही म्हणा उमेश.
चालेल, 12-1 वाजता चालणार येतो ना.
नाही, ते मुरदुंग आहे ना, मुरदुंग फाटे जायले म्हणा.
अरे आराम कर ना, असं सांग ना, सुहाग राहते आज अशी.
हा.
हा, शिला म्हणतो नको येऊ.
मी काय म्हण राहिलो, आधी मायणी शपथ आहे, रोज गुळणी जलेबी खाई खाई उपटी जायले मी. आज निसता पाक वरच दणका दे.
ज्ञानदेव तुकाराम.
झोपा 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 रे, अजून गावाच्या हा झोपा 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 रे, आम्ही भी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे. गेले माटा तुझा. या डायरेक्ट उठीस नाही क्या. बापरे, थांबा रे, थोडस बीड होत द्या रे. हा कमाल आहे भाऊ.
करी लैले यांनी सुहागराती होत्या नाही, मी यांना तंगड्या धरत आणि खाली फेकस मी असे. बघ, बरोबर आहे, जय घाला ना. बोला कालका माय की जय.
काय काय होई गे बा, कोण आहे अक्का?
अरे बेटा उमेश,
वो बापरे बेटा उमेश, काय?
अरे बेटा, तुला माहिती नाही मी कोण आहे?
हा कोण आहे माडी?
अरे मी कालका माता.
कालंका माय.
हा.
आणि एवढा रात नका ता फिर ना तू.
अरे बेटा, मी एवढ्या रात्री का आली?
हा?
तुला माहित नाही?
नाही.
अरे तुला जुनी गादी होती ना, तुला जुनी गादी होती ना, मग नवी गादी का तुझी आई घालायला गेली का?
हा. ओ बापरे, मग माडी आते.
बेटा, आता ना आता नवी गादी सोड, परत तुझ्या जुन्या गादीवरती ये.
जुना गादीवर येऊ का?
ऐ, पागल आहेत का? पाया का बरं पडणार?
तुना अंगमा कालंका माई येल होती.
काय म्हणे?
बेटा उमेश, आते नाते जुनी गादीवर ये म्हणे, नाही तर तुला मोठा म्हणे.
अशी म्हणजे
चला पटकन.
एक दिवस बी बाईनी पार पाडून दिला नाही, लगेच गोदडीत घुसून घेतला. पण मी बी कमी नाहीये, मला बी अंगमा 36 नखरा आहे. मी बी आता भवानी माईले बोलवस. बोल भवानी माय की.
आहे कोण आहे माडी तू? बेटा उमेश, कोण आहे तू?
बेटा उमेश, मी भवानी माय.
तुला कोणाच घर सापडणं नाही होत का? मनात घरमा घुसे घ्यात का? ती कालंका माय नाही, भवानी माय. मा ते काय म्हणणं आहे तुमनं?
बेटा उमेश, तुला नवी गादी होती ना, जुन्या गादीपासून बहीण घालायला काय का तू?
हा. मा ते
वापिस नवी गादी पाय.
नवी गादी बा.
हा.
नाही तर काळीच काळी सण काहीच नाही.
काय काम करताय?
तुना अंगमा भवानी माय येल होती.
काय बोलली?
बेटा उमेश, आतेच नवी गादीवर ये म्हणे, नाही तर तुला काळीच काळी टाकसू म्हणे.
चला ना.
चाल ना, स्वस्त पाक खावा मागे मी.
येले जेवतास का तुम्ही? फेकू का येले? हा, बोला मारी माय की जय.
बेटा उम्या, इनी मरी माय आणि इनी भवानी माय तुले वाचू द्यावत नाही. तुले बी काहीतरी करणं पडील. मी बी मन अंगमा म्हसोबा आणा साते म्हसोबा. तुम्ही फक्त झे घाला, मग यसनी मरी माय आणि भवानी माय काढस मी आते. बोल म्हसोबा महाराज की.
बाबा थंडा होणार नाही, बाबा थंडाच होणार नाही. बाबा दुखाई जायले भरपूर.
कोण बाबा तुम्ही?
म्हसोबा महाराज.
का आले बाबा? का आले बाबा?
तुम्ही भवानी माय निनी मरी माय झाडले लय त्रास दी राहणार म्हणीसन बाबाले येणं पडणं.
बाबा म्हणे भवानी माय गई. मरी माय गई.
मना म्हसोबा फटकन जाणार नाही. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत म्हसोबा. हा हा हा, म्हसोबा जास्त चल रहा है ना. म्हसोबा डबल उतरी राहना. नका रे आणू नका रे. एक काम करा, भानगडी नका कर जाता ते.
नाही नाही.
झोपाना वाटा पाडलू जापाना ते. हा, रविवारी नाकडे रासू, रविवारी नाकडे. सोमवारी मला अर्जंट जाणं आहे संभाजीनगरले. तटे थोडीशी मिटिंग बनी वाली, तटे थांबसू रातभर. मग रातभर थांबलो का तटे मंगळवारी नाकडे येसू. बुधवारी म्हणे काकूनी बहीण मरी जायले, तटे मुक्काम राहणं पडी.
हा, चालेल.
बरोबर.
हा.
बुधवारी तटे थांबणं पडी.
हा.
गुरुवारी नाकडे थांबसू. शुक्रवारी मन काकाना पोऱ्याना चुलताना नवस शे, तटे चार बोकड्यासना नवस शे, तटे मुक्काम राहणं पडी.
हा.
शनिवारी मग उनु का येनाकडे थांब.
मनाकडे का वळ्याशा?
म्हणजे तुनाकडे येलच नाही का मी?
येलच नाही का?
जव येसू तव येसू.